नमस्कार, मी हर्षदा म्हस्के. ओळख आयुर्वेदाची ओळख आयुर्वेदाची अभियानाअंतर्गत रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतर्फे आपण शिर्डी संस्थान शिर साईबाबांचं मंदिर इथे आपण काही जणांना अमृत ज्यूस दिलं होतं. तर त्यातले हे आहेत उसळे सर. नमस्कार सर. तर त्यांना कशासाठी दिलं होतं आणि त्यांना काय काय रिझल्ट मिळालेला आहे हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकू.
नमस्कार, बोला.
सर, तुम्हाला काय त्रास होता?
मला ते औषध चालू केल्यानंतर इथं घशाजवळ एक गाठ आली. गाठ अशी ती बोरासारखी अशी होती. पण ती मग मी मॅडमला कॉन्टॅक्ट केलं. मॅडम म्हणलं असं असं औषध चालू केलं आणि माझ्या घशाजवळ एक गाठ आलेली म्हणून चरबीची. मग मी सोनोग्राफी केली, त्याच्यामध्ये सात पॉईंट आठचा चरबीची गाठ दाखवली. त्या म्हणे ऑपरेशन करावं लागेल. मी का ऑपरेशन केलं नाही. मग मॅडमशी कॉन्टॅक्ट केलं. मग मॅडमने सांगितलं ह्या औषधाने काय गाठ येऊ शकत नाही आणि ह्याच औषधाने ती काही कमी होऊन जाईल म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर मी असा बदल केला की ते औषध गार पाण्यात न घेता ते कोमट पाण्यातून घेण्यास सुरुवात केली. तर ते आठ दिवसात ते दहा दिवसात मला ही गाठ कमी झालेली दिसली मला. आणि मग मी ऑपरेशन करायचं पण कॅन्सल केलेलं. आणि देशमुख डॉक्टरला पण भेटलो, कुपर हॉस्पिटलमध्ये पण भेटलो. ते म्हणे ऑपरेशन करा. मी ऑपरेशन केलेलं नाही, ती गाठ बसून गेलेली आहे. आप दुसऱ्या दुसऱ्या दुसऱ्या
आणि कितव्या बॉटलमध्ये ती गाठ बसली? दुसऱ्या बॉटलमध्ये, म्हणजे एक महिन्याच्या आत ती गाठ बसलेली आहे. ती गाठ ऑलरेडी असणार आहे, ती उद्भवली किंवा दिसली आपण जसं म्हणू.
त्याच्यात वाढ झाली ती
हा, अमृत ज्यूसनी तुमचे जे आजार आहेत ते बाहेर पडतात, आतले जे आजार आहेत ते बाहेर पडतात आणि मग ते नष्ट होतात. आपण सुरुवातीला तेच सांगतो की अमृत ज्यूस तुमच्या शरीरावर पंचकर्माचं पहिल्या महिन्यामध्ये काम करतं, बरोबर आहे की नाही? तर सरांना तेच झालं की पंचकर्म म्हणजे काय, तुमच्या शरीरातले टॉक्सिन बाहेर टाकले जातात. ते ते टॉक्सिन बाहेर टाकले गेले आणि आता दुसऱ्या बॉटलमध्ये सरांची ती गाठ अक्षरशः नाहीशी झालेली असं आपण म्हणू.
नाहीशी झाली.
तर राहिलेला जो कोर्स आहे ते सर कंप्लीट करणार आहे आणि सरांनी रेफरन्स इतके दिलेले आहेत की त्यांच्यामुळे या सगळ्या व्यक्तींनी अमृत ज्यूसवरती विश्वास ठेवलाय आणि सगळेजण कंटिन्यू करतायत. तर धन्यवाद सर, तुमचा एवढा अमूल्य वेळ दिल्याबद्दल आणि धन्यवाद. Thank you.
नमस्कार.
जाऊ का? धन्यवादच करू.
धन्यवाद.
घाला ना खिशात घाला. मी येते ना, मला यायचंय.
मी काय म्हणतो, पगार झाला देतो ना. एक पगार नाही का आपल्याला? गर्दी हो, आज कसं करते तुम्ही?
आता आमचं होतं तर आठवड्यात नाही.
मग तुमचा दर आठवड्याला, पण आमचं महिन्याला आहे.
अहो, यांच्या खिशात काही पैसे राहत.
नाही नाही, आम्ही उधार काम करतो.